मित्रांनो नमस्कार, Only GR या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आजचा GR जो मित्रांनो तो शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी जे की अपात्र होते त्यां त्यांच्या संदर्भात असणार आहे. तर बघा, राज्यातील अपात्र शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नावे शालार्थ प्रणालीमध्ये नियमबाह्यरित्या समाविष्ट करून वेतन अदा केल्यासंदर्भात विशेष चौकशी पथक म्हणजेच S I T मार्फत चौकशी करण्याबाबतचा हा GR असणार आहे. तर बघा, हा GR जो आहे तो महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्या अंतर्गतचा असणार आहे आणि तो दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जो आहे तो प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर बघा, प्रस्तावना बघूया आधी. राज्यातील अपात्र शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नावे शालार्थ प्रणालीमध्ये नियमबाह्यरित्या समाविष्ट करून वेतन अदा केल्यासंदर्भात विविध लोकप्रतिनिधी, संघटना व तक्रारदार नागरिक यांच्याकडून शासनास तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. त्या अनुषंगाने राज्यात नागपूर, नाशिक, जळगाव, बीड, लातूर, मुंबई इत्यादी ठिकाणी असे गैरप्रकार आढळून आल्याबाबतच्या तक्रारी शासनास प्राप्त झाल्या आहेत. त्या अनुषंगाने विशेष चौकशी पथक म्हणजेच S I T नेमण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा, राज्यातील जे अपात्र शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा मुद्दा मागील काही दिवसांपासून गाजतोय मित्रांनो, त्या अनुषंगाने बऱ्याच संस्था चालकांनी जे होते ते शालार्थ प्रणालीमध्ये नियमबाह्यरित्या त्या शिक्षकांची आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नावं समाविष्ट केली होती आणि त्यांना त्या अनुषंगाने वेतन देखील अदा केलं होतं. तर या संदर्भात विविध लोकप्रतिनिधी जे असतील ते, त्याचप्रमाणे संघटना आणि काही नागरिक जे होते मित्रांनो त्यांच्यामार्फत त्या शासनाला तक्रारी प्राप्त झाल्या होत्या या अनुषंगाने. आणि ह्या घटना आहेत त्या जास्त करून नागपूर, नाशिक, जळगाव, बीड, लातूर, मुंबई इत्यादी ठिकाणी घडल्या होत्या. तर याच चौकशीच्या याच कारणांची चौकशी करण्यासाठी जी ती शासनाने विशेष चौकशी पथक जे आहे मित्रांनो S I T name नेमलेली आहे, त्याचाच हा GR असणार आहे. पुढे बघा, शासन निर्णय काय म्हणतो. शासन निर्णय, राज्यातील अपात्र शिक शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नावे शालार्थ प्रणालीमध्ये नियमबाह्यरित्या समाविष्ट करून वेतन अदा केल्यासंदर्भात पुढीलप्रमाणे विशेष चौकशी पथक म्हणजे S I T स्थापन करण्यात येत आहे. तर स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम असा त्याचा फुल फॉर्म होतो. तर ही विशेष चौकशी पथक जी मित्रांनो म्हणजे S I T G ती स्थापन केली आणि याच्यात तीन जणांचा त्यांनी समावेश केलेला आहे म्हणजे शासनाने. पहिला बघा, श्री चंद्रकांत पुलकुंडवार हे आहेत विभागीय आयुक्त पुणे I A S, हे पथक प्रमुख म्हणजे एस I टीची ही जी चौकशी पथक याचे प्रमुख असणारे. दुसरं नाव बघा, श्री मनोज शर्मा जे की पोलीस महानिरीक्षक कायदा व सुव्यवस्था महाराष्ट्र राज्य I P S हे सदस्य असणार आहेत. आणि तिसरं नाव जे ते श्री हारून आतार सहसंचालक प्रशासन अंदाज व नियोजन शिक्षण आयुक्त आयुक्तालय यांचे कार्यालय महाराष्ट्र राज्य पुणे हे सदस्य सचिव असणार आहेत. तर असे तीन जणांचे जे मित्रांनो हे चौकशी पथक असणार आहे. त्यांची कार्यकक्षा देखील दिली आहे बघा.
विशेष चौकशी पथकाची कार्यकक्षा खालीलप्रमाणे असणार आहे. तर बघा, राज्यातील सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयाअंतर्गत अनुदानित आणि अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यता, शालार्थ मान्यता, सेवा सातत्य, विना अनुदानित वरून अनुदानित पदावर केलेली बदली यांची तपासणी करणे व त्याबाबतचा अहवाल शासनात सादर करणे. तर बघा, कार्यकक्षा म्हणजे त्यांच्या चौकशीच्या अंतर्गत कोणते घटक येतात किंवा कशाचा समावेश असणार आहे ते या ठिकाणी नमूद केलं आहे. तर राज्यातील जे सर्व विभागीय शिक्षण उपसंचालय कार्यालया उपसंचालक कार्यालयाअंतर्गत अनुदानित, अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक म्हणजेच पहिली ते बारावीपर्यंत त्या ज्या शाळा आहेत मित्रांनो, त्या शाळांमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यता, त्याचप्रमाणे शालार्थ मान्यता, सेवा सातत्य, विना अनुदानित वरून अनुदानित पदावर केलेली बदली यांचाच त्यांना तपासणी करण्याचा आणि त्याबाबतचा अहवाल सादर करण्याचा अधिकार असणार आहे. ठीक आहे, पहिली ते बारावीपर्यंत. त्यानंतर बघा, शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या देण्यात येणाऱ्या विविध मान्यतांच्या संदर्भात उदाहरणार्थ वैयक्तिक मान्यता, शालार्थ मान्यता इत्यादींच्या अनुषंगाने प्रचलित व्यवस्थेमध्ये असलेल्या कमतरता शोधून त्या अनुषंगाने करावयाच्या बदलाबाबत सुधारणा सुचवणे. तर बघा, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जी ज्या वेगवेगळ्या मान्यता देण्यात येतात मित्रांनो, उदाहरणार्थ त्यांनी दिले वैयक्तिक मान्यता किंवा शालार्थ मान्यता, तर या अनुषंगाने जे मागील काही काळामध्ये ज्या त्याच्यात कमतरता होत्या त्या कमतरता शोधून त्याच्यात बदल करण्यासाठी त्यांना जी ती सुधारणा सुचवण्यासाठी देखील या चौकशी पथकाला हे कार्यकक्षा दिलेली आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा बघा तिसरा, विशेष चौकशी पथकाने उपरोक्त कार्यकक्षेमधील नमूद प्रकरणी सन बारा ते आज तागायत प्रकरणांची चौकशी किंवा तपास करावा. तर नमूद प्रकरणी म्हणजेच शालार्थ I D संदर्भात जी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नावे नियमबाह्यरित्या नावे समाविष्ट करून त्यांना वेतन अदा केली त्या संदर्भातच सन बारापासून ते म्हणजेच आजतागायत म्हणजे दोन हजार पंचवीसपर्यंत त्या प्रकरणांची चौकशी शासनाने त्यांना करायला लावलेली आहे. चौथा मुद्दा बघा, विशेष चौकशी पथकाने म्हणजे एस I टीने आपला अहवाल चौकशी पथक गठीत झाल्याच्या दिनांकापासून तीन महिन्यांच्या आत शासनात सादर करावा. तर बघा, हा सात ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा जी आर असणार आहे, म्हणजे सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचा जो जी आर आहे त्याच्या अनुषंगाने ही चौकशी पथक जे मित्रांनो ते गठीत झालं आहे. तर सात ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून जर आपण कार्यकाळ त्यांचा घेतला तीन महिन्यापर्यंत, तर सात ऑगस्ट ते सात सप्टेंबर, सात सप्टेंबर ते सात ऑक्टोबर आणि सात ऑक्टोबर ते सात नोव्हेंबरपर्यंत त्यांना हा अहवाल जो आहे तो सादर करावा लागणार आहे.
पाचवा मुद्दा बघा, सदर चौकशी कालावधीमध्ये विशेष चौकशी पथकाकडून केलेल्या मागणीनुसार मनुष्यबळ व तांत्रिक सहाय्य आयुक्त शिक्षण पुणे कार्यालयाद्वारे पुरवण्यात यावे. तर या कामासाठी म्हणजे चौकशी पथकाला जे त्यांना त्यांना का काम सोपवलेले त्या कामाच्या वेळेस मनुष्यबळ जर त्यांना अपूर्ण पडत असेल किंवा काही टेक्निकल असिस्टन्स लागणार असेल तर त्यांना आयुक्त जे आहेत मित्रांनो, सहाय्यक आयुक्त सॉरी सा आयुक्त शिक्षण पुणे कार्यालयाद्वारे हे मनुष्यबळ आणि टेक्निकल असिस्टंट म्हणजे तांत्रिक सहाय्य जे ते पुरवण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने हा जी आर जो आहे मित्रांनो तो दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा होता आणि तो जे शालार्थ प्रणालीमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियमबाह्यरित्या अपात्र शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियमबाह्यरित्या समाविष्ट केली होती नावं, त्यांना त्या प्र त्या अनुषंगाने वेतन देखील अदा करण्यात आलं होतं. त्याच्या अनुषंगाने हा जी आर जो आहे तो चौकशी पथक नेमून त्याची चौकशी करण्यासंदर्भात आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. धन्यवाद.